तर ABP माझानं बातमी दाखवली आणि Akola जिल्ह्याच्या Mhaisang गावातील शेतकऱ्यांना न्याय मिळाला. मंडळ अधिकाऱ्यानंच शेतामध्ये बांध घातल्यामुळे गावातल्या 50 ते 60 शेतकऱ्यांची 300 एकर जमीन पाण्याखाली गेली होती. ABP माझानं दाखवलेल्या या बातमीची सरकारनं गंभीर दखल घेतली आणि बंधारा भुईसपाट झाला. पाहूया नेमकं काय घडलं.
पाणीच पाणी सर, मे महिन्यापासून पाणीच पाणी सर. वावरात दोन्ही पिकं गेली समजा, रब्बी गेली आणि हे खरीपही गेलं.
सर्व स्वप्न करपलेले आहे. मायबाप सरकारनं त्यांचं सुगीचं स्वप्न जे आहे ते किमान रब्बीत तरी पूर्ण करावं एवढीच माफक अपेक्षा.
अखेर 300 एकर शेती मुजोरीच्या बांधातून मुक्त. 50 ते 60 शेतकऱ्यांना ABP माझाने मिळवून दिला न्याय. माझावर बातमी म्हणजे इम्पॅक्टची हमी. ही दृश्य आहेत मुजोरीचा बांध फोडण्याची, ही दृश्य आहेत शेतकऱ्यांना मिळालेल्या न्यायाची, ही दृश्य आहेत आगामी रब्बी हंगामाचा मार्ग सुकर झाल्याची, ही दृश्य आहेत ABP माझाच्या निडर पत्रकारितेची. Akola जिल्ह्यातील Mhaisang गावातल्या शेतकऱ्यांना ABP माझाने न्याय मिळवून दिला. मंडळ अधिकारी Ansarruddin यांनी आगाऊपणा करत त्यांच्या शेतीला बांध घातला होता. त्यामुळे पाणी वाहून जाण्याचा मार्ग बंद झाला होता. त्यामुळे जवळपास 300 एकर शेतात मानवनिर्मित पूर येऊन शेतकरी संकटात सापडले होते.
Akola जिल्ह्यातील Mhaisang माजलपूर गावच्या वेशीवरील शेतकऱ्यांच्या नशिबी अक्षरशः मरण यातना आहेत. त्यांच्या शेतीला सध्या तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. त्याला कारण आहे एका मंडळ अधिकाऱ्यांना आपल्या शेतात केलेल्या आगाऊपणाचं.
माझावर बातमी लागल्यावर त्याची दखल थेट महसूल मंत्र्यांनी घेतली. ABP माझाच्या बातमीचा उल्लेख करत त्यांनी अशा अधिकाऱ्यांवर कारवाईचा इशारा दिला.
सकाळी ABP माझावर ही बातमी मी पाहिली. मी स्वतः डिव्हिजनल कमिशनरला त्या ठिकाणी चौकशी करायला लावणार आहे. आत्ताच चौकशी करायला लागणार आहे, कारण मी येता येता ती बातमी बघितली. पण मंडळ अधिकाऱ्यांनी 300 शेतकऱ्याचं जर नुकसान केलं आहे, मंडळ अधिकाऱ्याच्या हेकेखोरपणामुळे झालं असेल तर निश्चितपणे हा फार मोठा गुन्हा आहे. यावर फौजदारी कारवाई झाली पाहिजे. बेजबाबदार अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना आमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी कुठलाही वाव नाही, याच्यावर कारवाई नक्की होईल.
महसूल मंत्र्यांनीच नाराजी व्यक्त केल्यावर आतापर्यंत ढिम्म असलेली आणि मंडल अधिकाऱ्यांच्या कृत्यांना पाठीशी घालणारी प्रशासकीय यंत्रणा हलली. तक्रारीची दखलही न घेणारे प्रशासकीय अधिकारी शेतावर पोहोचले आणि त्यांनी Sheikh ansarruddin आणि इतर शेतकऱ्यांच्या शेतातला बांध बुलडोझर लावून तोडला.
आता हा जर रस्ता कंटिन्यू पुढं जर झाला 1 किलोमीटर, दोन्ही बाजूला नाल्या आणि मध्ये पाणी जर टाकलं तर या शेतकरी बंधूंना रस्ता पण होतोय आणि पाणी पण त्या नाल्याने निघून जाईल. आणि जिथं जिथं शक्य नाही तिथे तिथं पाईप टाकून नॅचरल जो उतारा आहे तिथे तिथं ते पाणी आपल्याला काढावं लागेल. तर हे झाल्यानंतर ऑलरेडी त्यांच्या काही शेतकऱ्यांची मोजणी पण झालेली आहे. जिथं मोजणी राहिलेली आहे हे पाणी एकदा संपल्यानंतर आपण मोजणी करून घेऊया, हद्द फिक्स करून त्या ठिकाणी योजनेमधून हा रस्ता करून घेऊ.
आता बांध फोडल्यामुळे शेतातल्या पाण्याचा निचरा सुरू झालाय. 50हून अधिक शेतकऱ्यांच्या हातचा खरीप हंगाम गेलाच. आता पाणी ओसरू लागल्यामुळे रब्बीत तरी सुगीची स्वप्न पूर्ण होण्याची आशा निर्माण झाली आहे. ABP माझाचे सर्व शेतकऱ्यांनी आभार मानले.
त्या दिवशी जसं ना आजची काय कहाणी सर, आज तुम्ही न्यूजला दिल्यानंतर माझ्यावाले सगळं चॅनलवाले ना, त्याच्यानंतर हे सगळं झोपेतून उठलेले आणि त्यांना जागी करून हे सगळं काम कामाला लागलं.
ABP माझानं बातमी दाखवल्यानंतर काय झालं?
कामाला सुरुवात लागली साहेब ABP यानं.
आमची ही या रस्त्याबद्दल तक्रार होतीच, पण हे आमचे जे शेतकरी होते काल आपले ABP माझानं जे न्यूज दाखवली त्यामुळे शासनानं तत्पर कारवाई करून हे आमचं पाणी काढण्याचा प्रयत्न केला आणि असंच आमचं सगळं शेतकरी सध्या आनंदात आहेत.
ABP माझाने नेहमीच सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, कामगारांचा आवाज उंचावला. त्यांचे प्रश्न हाच आपल्या पत्रकारितेचा केंद्रबिंदू मानला. त्यामुळे अकोल्याच्या म्हैसांगच्या शेतकऱ्यांसाठी ABP माझा हिरिरीने मैदानात उतरलं. मुजोरीचा बांध तर फोडला, आता मुजोर Mandal adhikari ansarruddin आणि बांध घालणारे शेतकरी यांच्यावर काय कारवाई होणार, तसंच ज्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना काय भरपाई मिळणार याचं उत्तर प्रशासनाने द्यायचं आहे.
गतिमान सरकार आणि प्रशासनाच्या काळातही जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी माध्यमांना पुढाकार घ्यावा लागतो आणि त्यानंतर आपली यंत्रणा जागी होते, हे दुर्दैवच म्हणावं लागेल. म्हैसांगच्या शेतकऱ्यांना न्याय जरी मिळाला असला तरी त्यांची या परिस्थितीसाठी कारणीभूत असलेल्या घटकांवर सरकार खरंच कारवाई करणार का, हाच खरा प्रश्न आहे. उमेश सालोने, ABP Majha, Mhaisang, Akola.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.